दादर माहीम मतदारसंघातून उमेदवार असलेले अमित ठाकरे हे गेल्या अनेक वर्षांपासून सर्वसामान्य नागरिकांच्या मदतीसाठी तत्पर असल्याचा पुरावा मिळतोय. अनेक लोकांना त्यांनी सहकार्य केले, याबद्दलची पोचपावती देखील सर्वसामान्यांकडून मिळत आहे. अनेक समस्या सोडवण्यासाठी त्यांनी मदत केली आहे. नेमकं काय आहे माहीम इथल्या नागरिकांच्या मनामध्ये, समजून घेऊया आता.
माझ्या वडिलांना हार्ट अटॅक आले होता मार्च महिन्यात. तर तेव्हा आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील असल्यामुळे आम्हाला कळत नव्हतं की काय करावं त्या क्षणाला. तर अचानक मला फिरता फिरता अमित ठाकरे भेटले. त्यांना मी ही समस्या सांगितली पूर्णपणे की हार्ट अटॅक आला आहे, त्यांचा ॲडमिशनचा प्रॉब्लेम आहे, फटाफट होत नाही आहे. तर अमित ठाकरे साहेबांनी फटाफट ते आम्हाला सहकार्य केलं आणि ती गोष्ट एकदम व्यवस्थित झाली. सो हे सगळं त्यांच्यामुळे झालं आहे. तो हाकेला धावून येणारा नेता आहे. कधी पण घरात एकाला हार्ट अटॅक आला आहे तर कोणाला कॉन्टॅक्ट करणार हे माहीत नव्हतं. अमित ठाकरे मला स्वतःहून शिवाजी पार्कला भेटलेले. मला बाबांना हिंदुजा हॉस्पिटलला ॲडमिट करायला जायचं होतं, तेव्हा जात असताना अमित ठाकरे मला भेटले. त्यांना मी ही समस्या सांगितलं तर त्यांनी त्वरित दखल घेऊन पूर्ण म्हणजे ॲडमिशनपासून बिलिंगपर्यंत पूर्ण सहकार्य केला.
राजसाहेब तर असे तुम्हालाही माहिती आहे, पूर्ण महाराष्ट्रासाठी अवेलेबल असतात. जर वडीलच अवेलेबल असेल तर मुलगा अवेलेबल नसणार का? माझं हेच आहे, जर राज ठाकरे जर पूर्ण महाराष्ट्राचा विचार करतात तर माहीमचा विचार का अमित ठाकरे करणार नाही का? लगेच अवेलेबल असतात, प्रत्येकाच्या मदतीला पण धावतात. त्यामुळे आम्हाला म्हणजे एवढा ठामपणे विश्वास आहे की येणार तर तेच आहेत, बहुमताने येणार आहेत आणि आम्ही त्यांच्या सर्व पाठीशी आहेत माहीमकर.